तुम्हाला माहिती आहे का माउंट एव्हरेस्टचं नाव माउंट एव्हरेस्टच का बरं पडलं? चला तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया माउंट एव्हरेस्टबद्दल अशी काही माहिती जी तुम्ही याआधी ऐकली नसतील. माउंट एव्हरेस्ट हे समुद्रसपाटीपासून 8848.86 मीटर उंचीवर असलेले जगातील सर्वात उंच पर्वत शिखर आहे. या पर्वताला नेपाळमध्ये सागरमाथा आणि तिबेटमध्ये पर्वतांची राणी म्हणून ओळखले जाते. 29 मे 1953 रोजी न्यूझीलंडचे सर एडमंड हिलरी आणि नेपाळी भारतीय गिर्यारोहक तेनसिंग नॉर्गे शेर्पा यांनी सर्वप्रथम एव्हरेस्ट शिखर यशस्वीरित्या सर केले होते. हे शिखर नेपाळ आणि चीनच्या सीमेवर हिमालय पर्वतरांगेत वसलेले आहे. सुरुवातीच्या सर्वेक्षण काळात या शिखराला पीक 15 असे तात्पुरते नाव देण्यात आले होते. 1841मध्ये सर जॉर्ज एव्हरेस्ट यांनी पहिल्यांदा याचा शोध लावला आणि नंतर 1865मध्ये त्यांच्या स्मरणार्थ याला माउंट एव्हरेस्ट असे नाव देण्यात आले. सर्वाधिक वेळा चढाई. कामी रीता शेर्पा यांनी सर्वाधिक वेळा म्हणजे 23पेक्षा जास्त वेळा माउंट एव्हरेस्ट सर करण्याचा विक्रम केला आहे. माउंट एव्हरेस्ट सर करणं हे प्रत्येक गिर्यारोहकाचे स्वप्न असते, परंतु हे एक अत्यंत आव्हानात्मक आणि जीवघेणे साहस देखील आहे.